नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज एका ताईने आपल्याला अतिशय सुंदर असा अनुभव शेअर केलेला आहे. त्या ताई सांगतात की माझ्या सासूबाई वारलेल्या असताना सुद्धा 3 वर्षानंतर माझ्या घरात मला साक्षात दिसायच्या आणि त्याच्यानंतर त्या ताईंना काय करावं काही सुचत नव्हतं. फक्त तारक मंत्रामुळे एक दिवस पूर्णपणे तारक मंत्र घरात लावून दिला आणि त्याच्यापुढे असा काही चमत्कार झाला की ते ऐकून तुम्ही थक्क व्हाल. त्या ताईंचा दुसरा अनुभव असा होता की त्या प्रेग्नंट होत्या आणि प्रेग्नंट असताना त्यांचा गर्भ पडावा म्हणून त्यांना कोणीतरी काहीतरी खायला दिलेलं होतं आणि त्या ताईंवरती नवनाथ महाराजांची एवढी कृपा होती की त्या कृपेमुळे ताईंच्यावरचे संकट खूप प्रमाणात दूर झाले. तर असाच काही या ताईंचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग ताईंच्या अनुभवाला सुरुवात करूया. त्या ताई सांगतात की माझ्या आयुष्यामध्ये माझ्या आईबाबांनी जर नवनाथ महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा केली नसती तर आज आम्ही या जगात सुद्धा नव्हतो. म्हणजे मी, माझी बहीण, भाऊ हे जे काही जन्माला आलेलो आहोत ते फक्त आणि फक्त नवनाथ महाराजांच्या सेवेमुळेच आलेलो आहोत. म्हणजे माझ्या आई वडिलांनी त्यांना लेकरं व्हावी, मूलबाळ व्हावं म्हणून नवनाथ महाराजांची सेवा केली होती आणि नवनाथ महाराजांच्या सेवेमुळेच आज आम्ही त्यांच्या पोटी जन्माला आलेलो आहोत. म्हणून आम्ही सुद्धा म्हणजे आमची आयुष्याची जबाबदारी म्हणा किंवा आमच्या आयुष्यामध्ये जे काही संकट येतील त्याची जबाबदारी आपले स्वामी महाराजांनी, नवनाथ महाराजांनी घेतलेली होती. म्हणजे आमच्या केसालाही कुणी धक्का लागू देत नव्हतं. अशी नवनाथ महाराजांची कृपादृष्टी म्हणा ती आमच्यावरती होती. आणि स्वामींची लीला इतकी अगाध आहे, नवनाथ महाराजांची लीला इतकी अगाध आहे. त्या ताई सांगतात की मला म्हणजे मी आमच्या घरामध्ये इतकी नवनाथ पारायणं झाले. माझ्या आईने तर घरामध्ये म्हणजे आम्ही व्हायच्या आधी तर खूप सेवा केलेली, पण आम्ही झाले, मी म्हणजे आम्ही झालो, आम्हाला मोठं केलं, आमचं सगळं व्यवस्थित पार पाडलं, लग्न वगैरे झाली आणि त्याच्यानंतर माझीसुद्धा खूप इच्छा झाली नवनाथ पारायण करण्याची. मग मी असाच नवनाथ महाराजांचा एक ग्रंथ विकत घेतला आणि विकत घेतल्याच्या नंतर त्याच्यामधले म्हणजे माझ्या जमेल तशी मी पारायणं करायची, जमेल तशी, पण महिन्यातून एकदा तरी एक पारायण झालंच पाहिजे. म्हणजे त्या ताई करतच होत्या, महिन्यातून एक पारायण त्या करायच्याच.
असं प्रत्येक महिन्याला त्या ताईंनी नवनाथ पारायण केलं. मग त्याच्यानंतर त्यांना गर्भधारणा राहिली. गर्भधारणा राहिल्याच्या नंतर आता म्हणतात ना की आपल्या जवळपासचे जे लोक असतात किंवा आणखीन कुणी ज्यांना आपलं चांगलं बघवत नाही आहे अशी काही लोकं आहेत, त्या लोकांनी त्या ताईंचं चांगलं होऊ नये म्हणून किंवा त्या ताई प्रेग्नंट होत्या पण ती प्रेग्नन्सी व्यवस्थित पार पडू नये म्हणून किंवा तो गर्भ खाली व्हावा म्हणून त्या ताईंना काहीतरी खायला दिलं. आता तुम्ही विचार करा, खायला देणारे हे जास्त लांबचे नव्हते, ते जवळपासचेच लोक होते की जेणेकरून आपण पण त्या लोकांवरती विश्वास ठेवतो. आणि आता जवळची लोकं म्हणल्यावरती आपल्याला काय माहिती की आपल्या बाबतीमध्ये असं काहीतरी चुकीचं करतील किंवा आपल्याला आपलं काहीतरी वाईट व्हावं असं वाटत असेल, आपण त्या व्यक्तीबद्दल असं विचारही करत नाही, पण त्या व्यक्तीच्या मनामध्ये आपल्याविषयी खूप काही कारस्थान कटकारस्थान असतात, वाईट असतं. तर त्या ताईंनी म्हणजे त्यांच्या जवळच्याच व्यक्तीने खायला दिलं आणि त्या ताईंनी खाल्लं. अर्थातच त्या ताईंनासुद्धा इतकं आश्चर्य वाटलं ना की म्हणजे त्या ताईंनी खाल्लं आणि त्यांना माहिती नव्हतं की बाबा हे खाल्ल्याने आपल्या बाळाला किंवा गर्भाला काहीतरी होईल म्हणून. तर ते खाल्लं तर त्या देणाऱ्या माणसाला असं वाटलं की बाबा आपण आता जर खायला दिलं तर हिचं नक्कीच काहीतरी असं आता पडणार म्हणजे पडणारच तो गर्भ. पण त्या ताईंनी जेव्हा नवनाथ पारायण सुरू केलं, अर्थातच त्या ताई महिन्यातून एकदा नवनाथ पारायण करायच्या आणि नवनाथ पारायणाला सुरुवात केली. त्या चौथा की पाचवा दिवस होता पारायणाचा, त्या दिवशी त्या ताईंना इतका छान अनुभव आला, इतका छान अनुभव आला की कुठला तरी तो एक अध्याय होता बघा नवनाथ पारायणामधला, तो अध्याय वाचताना अक्षरशः मुंगळे, जे मोठमोठे मुंगळे होते ना ते तिथं पूर्ण गच्च भरून तयार झाले होते. पूर्ण गच्च म्हणजे असं ताईंनी जिथे पूजा मांडली होती ना तिथे सगळे मुंगळेच मुंगळे आलेले होते. आणि ताईंना ते समजेना नेमकं काय हा चमत्कार आहे, काय ही म्हणजे काय नवनाथ महाराजांचा संकेत असेल. मग तो अध्याय वाचून झाल्याच्या नंतर ताईंनी त्या दिवसाचे अध्याय पूर्ण केले. ताई उठल्या आणि थोडा वेळ विचार केला की बाबा हे असं का झालं असेल. नंतर त्यांना त्या गोष्टीची अनुभूती आली की बाबा आपल्यावरती जे संकट येणारं होतं ते म्हणजे जे गर्भ पडणार होता ते नवनाथ महाराजांनी टळला. असं साक्षात त्या मुंगळ्याच्या रूपातून का होईना पण नवनाथ महाराजांनी हा संकेत दिलेला होता. त्या ताई सांगतात की खरंच खूप मोठ्या संकटातून मला वाचवलं, म्हणजे मी तर म्हणेल की माझ्या आईबाबांची पुण्याई होती म्हणून आज आम्ही म्हणजे माझ्या मुलालाही किंवा माझ्या गर्भालाही काही धक्कासुद्धा लागला नाही. इतकं मोठा चमत्कार, इतकी मोठी अनुभूती नवनाथ महाराजांनी मला दिली आणि आजपर्यंत केलेल्या सेवेचं फळ म्हणा किंवा आजपर्यंत जी मी सेवा केली त्या सेवेबद्दल त्या सेवेचं म्हणतात ना फळ, ते नवनाथ महाराजांनी खूप प्रमाणात दिलेलं आहे. म्हणजे खूप मोठ्या त्यांनी त्यांच्याकडे काहीच ठेवलं नाही. आपण जेवढी मनापासून सेवा करतो त्या सेवेचं फळ भरभरून दिलं. त्या ताई सांगतात की माझा दुसरा अनुभव असा, माझ्या मुलीची डिलेवरी झाली आणि म्हणजे आता माझं वय खूप आहे, हा जुना अनुभव आहे. मला मुलगी झालेली होती, जो गर्भ राहिला होता मी म्हणलेलं होतं तो गर्भ मुलीचा होता. मला मुलगी झाली, तिचं लग्नही झालं, ती प्रेग्नंट होती. तर आता ती प्रेग्नंट असताना प्रेग्नंट होती आणि तिचे डिलेवरीचे दिवस आले. डिलेवरीचे दिवस म्हणजे पूर्ण भरले, पण तिची डिलेवरी काही होत नव्हती. म्हणजे 9 महिने होऊन गेले, 9 दिवसही झाले, तरीसुद्धा डिलेवरी होत नव्हती. तर मग ताईंना खूप भीती वाटायची, प्रश्न पडायचा की बाबा पूर्ण दिवस भरून गेले तरी पोरीची डिलेवरी कशी होत नाहीये. तर मग त्यांनी नवनाथ महाराजांचं, त्यांच्या घरात फक्त नवनाथ महाराजांची पारायणं चालायची. त्यांनी परत प्रार्थना केली की बाबा मला असं म्हणजे का भीती वाटतीये, माझ्या मुलीचं कसं होईल, चांगलं होईल का, अशी जी भीती होती ती व्यक्त केली. आणि त्याच्यानंतर मग काय चमत्कार व्हावा, मुलीची डिलेवरीही झाली, व्यवस्थित पार पडली आणि तिलासुद्धा मुलगी जन्माला आली. खूप छान आणि गोंडस एकदम हुशार मुलगी तिच्या जन्माला आली. आणि त्याच्यानंतर जेव्हा त्या म्हणजे त्यांच्या मुलीचं प्रेग्नन्सीचे दिवस चाललेले होते, डिलिव्हरीचे दिवस चाललेले होते, डिलिव्हरी झाली त्याच्यानंतरचे त्या काळामध्ये ताईंना असं जाणवलं, आता बेडमध्ये त्यांच्या मुलीला ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर हॉलमध्ये ताई रोज हॉलमधून बेडमध्ये यायच्या तेव्हा त्यांना काहीच दिसत नव्हतं, पण जेव्हा त्या बेडमधून हॉलमध्ये जायच्या तेव्हा त्यांना त्यांच्या सासूबाई दिसायच्या. सासूबाई अर्थातच 2 ते 3 वर्ष झाले होते वारलेल्या होत्या. त्यांचे मिस्टरही ऑफ होते आणि त्यांच्या म्हणजे सासरे पण ऑफ होते, म्हणजे सासू सासरे आणि मिस्टर तिघही ऑफ झालेले होते. आणि त्या ताईंनी एकटीने सगळ्यांचं सगळं केलेलं होतं व्यवस्थित, म्हणजे जे ते असतं ना विधीचं ते सगळं केलेलं होतं. 3 वर्षानंतर त्यांच्या सासूबाई त्यांच्या घरामध्ये दिसायला लागल्या. दिसायला लागल्यावर ताईंनी एक 8 ते 10 दिवस ऑब्झर्वेशन केलं, निरीक्षण केलं की बाबा हे असं का होतंय, मी बेडमध्ये आले की त्या मला हॉलमध्ये दिसतात, हॉलमध्ये गेलं की मला दुसरीकडे उठून दिसतात आणि ते रोज संध्याकाळी झोपायला जायच्या टायमिंगला दिसायच्या. तर त्या ताईंना प्रश्न पडला की बाबा माझ्या बाबतीमध्ये असं का होतंय, मला समजत नाहीये. तर मग त्यांनी एक दिवस त्या ताईंना अशी भीती वाटली आणि त्यांनी काय म्हणजे विचार केला की बाबा आपण आहे ना सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय जेवढं होईल तेवढा नुसतं कंटिन्यू तारक मंत्र चालू ठेवायचा. याच्यासाठी की बाबा लहान मुलगी आहे, तिच्याही म्हणजे तिच्यावर पण चांगला परिणाम होईल, तिचेही म्हणजे चांगले संस्कार होतील आणि आपल्यालाही बरं वाटेल, घरातली निगेटिव्हिटी निघून जाईल. अशा हिशोबाने त्या ताईंनी दिवसभर तारक मंत्र चालू ठेवला. आणि काय चमत्कार व्हावा, परत लावल्यापासून, तो तारक मंत्र लावल्यापासून 8 ते 10 दिवसातच ती वाईट शक्ती म्हणा किंवा त्या सासूबाई होत्या त्या परत दिसल्याच नाहीत. हा एक खूप मोठा चमत्कार त्या ताईंसोबत झालेला, खूप मोठा अनुभव त्या ताईंसोबत झालेला आहे. म्हणजे त्या परत दिसल्याच नाही, दिसलंच नाही तो जो आत्मा होता म्हणा किंवा जे त्यांच्या ह्याच्यामध्ये ज्या वारलेल्या सासूबाई होत्या त्यांच्या रूपामध्ये जो आत्मा भटकत होता, घरामध्ये येत होता, त्रास देत होता, तो परत दिसलाच नाही. आणि जो तारक मंत्र होता, जे स्वामींचं नामस्मरणाचं जप कंटिन्यू लावून दिलेला होता, त्याचा त्या मुलीवरती इतका छान परिणाम झाला, ती इतकी सुसंस्कृत झाली की अक्षरशः आज तिला कळतंय. तर आपण तिला जर बोललं की बाबा तू स्वामी बाबांसमोर स्वामी बाबांना पाया नमस्कार केला का, दर्शन घेतलं का, तर तिला लगेच समजतं. आणि आपण जसे बोलतो तसेच आपल्या मुलांवरती संस्कार घडत असतात. ताईंनासुद्धा, म्हणजे ताईंची मुलगी होती, तिच्या मुलीलासुद्धा स्वामींच्या सेवेची, नवनाथ महाराजांची सेवा करण्याची खूप आवड होती. आज तारक मंत्र लावला, नामस्मरण लावलं तर ती त्या मंत्र बोलती, स्तोत्र बोलती, नामस्मरण सुद्धा करते. म्हणजे बघा किती छोटी आहे तरी सुद्धा ती सगळं स्वामींचं करते आणि तिला गोडी आहे. खरंच स्वामींच्या सेवेमध्ये खूप ताकद आहे, खूप म्हणजे खूप ताकद आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट मनापासून स्वामींना मागतो, मनापासून स्वामींना प्रार्थना करतो ना, ती गोष्ट मिळते म्हणजे मिळतेच, यात काही शंका नाही आहे. कारण स्वामींची सेवा ही निस्वार्थी आहे आणि जो निस्वार्थी मनाने सेवा करतो ना, निश्चितच त्याला प्रचिती आल्याशिवाय राहत नाही. हे तितकंच खरं आहे. भले आपल्या मनामध्ये कुठलीही इच्छा असू द्या, कुठलाही निर्णय घेण्याची क्षमता असू द्या, किंवा आपल्याला भले वाटत असेल की बाबा मी गोंधळलेली आहे, मी काय करू, सगळं स्वामींवरती सोडून द्या. निश्चितच त्यातून तुम्हाला काहीतरी चांगला मार्ग निघाल्याशिवाय राहणार नाही. आणि जेवढी जास्त तुमची सेवा तुमच्या हातून घडेल तेवढं जास्त संकट तुम्हाला येत राहतील, पण त्या संकटांना तुम्ही तोंड द्या. आणि हीच तर खरी परीक्षा असते आपली. स्वामी महाराज, दत्त महाराज, नवनाथ महाराज आपली परीक्षा घेत असतात की आपला भक्त आपल्या परीक्षेच्या वेळी किती संयम ठेवतो, आपल्यावरती किती श्रद्धा ठेवतो, यातच आपलं खरं फळ दडलेलं असतं.
खरंच या नवनाथ ग्रंथाची ताकद अगणित आहे. नवनाथ ग्रंथ तुम्ही जर खरंच मनापासून आणि म्हणतात ना एकदम श्रद्धेने वाचला तर तुमच्या घरामधली जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही वाईट शक्ती आहे, जी काही कुणी तुमच्यावरती करणी केलेली असेल, नजरदोष लावलेला असेल, बाहेरची बाधा असेल, तर त्याच्यावरती एकमेव पर्याय म्हणजे, एकमेव उपाय म्हणजे नवनाथ पारायणाचं, नवनाथ ग्रंथाचं पारायण करा. तुमच्या घरामध्ये टोकून सुद्धा ती वाईट शक्ती प्रवेश करणार नाही आणि जरी केली तरी तुमच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. इतकी ताकद आपल्या नवनाथांमध्ये आहे. तर खरंच या ताईंचा अनुभव डोळ्यात पाणी येईल, अंगावर शहारे येतील असा होता. कारण जो कोणी नवनाथ पारायण करतो त्याला या 9 दिवसामध्ये निश्चित अनुभव येतो, निश्चितच. म्हणजे तिथे तुम्हाला कोणत्या ना कोणत्या तरी रूपामध्ये येऊन नवनाथ महाराज अनुभव देतात म्हणजे देतातच. हा माझा सुद्धा अनुभव आहे की नवनाथ ग्रंथाची ताकद खूप म्हणजे खूप मोठी आहे. त्यांच्या ग्रंथापुढे कुठलीच वाईट बाधा, वाईट शक्ती किंवा वाईट बाधा टिकत नाही, ती निघून जाते म्हणजे जातेच. तर खरंच या ताईंचा अनुभव अतिशय अप्रतिम आणि अंगावर शहारे आणणारा होता. हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.